असेल त्याच्यामध्ये सर्वांनी झालेली एक केली आणि त्यांनी अनेक राज्याचं देशाचं समाजाचं नेतृत होते आणि त्याच्यानंतरची एक पिढी आणि हल्लीची पिढी ती ज्यांची पार्श्व कौतुक आणि पार्श्व होणे ही स्वातंत्र्य चढ सूर्यक्रांतातील तेवढी स्वतः किंवा ज्यांचा पाठी आणि या दुसऱ्या फिरेच्या प्रति हा सर्वांच्याच कुटुंबामध्ये गांधी गांधीजीचा विचार किंवा स्वातंत्र्याच्या चलवळीचा विचार त्याचा सहभाग हा खर्जाने एक फिजी म्हणून गेली आणि त्याच्या नंतरची फिजी म्हणून आम्ही सगळीकडे आज ठिकठिकाणी काम करत असतो तुझे काही की त्यांचं घर त्यांच्याकडे हौतातून हतर अशा कुटुंबातून स्वातंत्र्याचा आणि त्यांनी स्वतः सुद्धा नंतरचा कळा हा गांधींचाच विचार स्वीकारला माझा आणि त्याचा एकत्रित काम करण्याचा कालखंड विधिमंडळामध्ये आम्ही एकत्र होतो महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहिले आणि नंतर त्या कामच्या देशाच्या लोक निर्दे अनेक त्यांनी महाराष्ट्रातून प्रतिनिधी होते लोकसभेमधून प्रतिनिधित्व करत असताना केंद्र सरकारमध्ये काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि आपले कर्तृत्व असेल सभा असेल तर सुद्धा त्यांनी संसदेमध्ये दाखवला हे सगळं करत असताना एका बाजूला संसदीय कामकाजाचा सभाग हा व्यवसाय त्याचा महत्वाचा आहे ते म्हणजे त्याचं लक्ष होतं आणि ते विचारामध्ये एक महत्वाचं क्षेत्र म्हणजे सरकार त्या सरकारमध्ये राज्य सरकारी राज्याच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली महाराष्ट्र राज्य शासन करताना संघ तिथे त्यांनी जबाबदारी सांभाळली आपल्या वर्गामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी सरकारी साखर कारखाद्याने उभे केली आणि त्याच्या त्यांनी जे फाकेसुद्धा हे केलेलं होतं आणि म्हणून समाजकारण राजकारण सरकार क्षेत्र या सगळ्यामध्ये आयुष्याचा फाजवळचा कालखंड हा त्यांचा लिहिलेला असतो मध्यंतरी काही भूमिकेसमोर अंतर्निंद्रता झाली आणि त्यांनी वेगळा रस्ता हा अभ्यास केला होता पण माझी खात्री असायची की ते तिथे गेले असल्या तर त्यांचं मन जास्तीचं नव्हतं त्यांचं मन आमच्याकडंच होतं त्यांनी करून कदा नकल आणि म्हणून मी कधी नांदेड जर गेलो आवाज म्हणून त्याची भेट देत असेल पक्ष तुमचा याचा त्याची विचार करत नव्हते आणि त्याच्या कारण खरा पक्ष दुसरा त्याच्या वर्णात कधीच नव्हता तर त्याचं राजकारण समाज समाजकारण हे विचारावर आधारित होतं आणि त्यामुळे साहजिकच आहे त्या विचारांना आम्हाला लोकांच्या बरोबर आहे ह्या ह्याची खात्री आम्हाला साधन होत आज हा निर्णय घेऊन पुन्हा एकदा जुन्या चर्चेनं नकार करण्याची जी आवश्यकता त्यांची या ठिकाणी दिसते अतिशय योग्य वेळी त्याचा हा निर्णय घेणारा आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज माझ्यासारख्याला सगळेच्या अनेकांना महाराष्ट्राचे जे सामाजिक क्षेत्र देत आहे ते अस्वस्थ करणार काही झालं तरी देशाच्या राज्याच्या अहिषेचा माझ्या स्थानामध्ये आपल्याला सामाजिक ऐक्य कसं चर्चा येईल आज अस्वस्थता आहे गैरविश्वास आहे त्यामधून सुद्धा कशी करून घेता येईल आणि सामाजिक ऐक्याच्या जोरावर एक प्रकारचं चांगलं समंजसं चित्त कसं निर्माण करता येईल हे एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि अशा वेळेला त्याच विभागामध्ये पुढे आयुष्यामध्ये काम करत असताना या सामाजिक ऐक्यावर भर देण्याची भूमिका ज्यांनी सतत घेतली अशा प्रकारचं व्यक्ती होतं हा सूर्यकांतांचा काहीच आहे म्हणजे विजयराव गवाडे हे त्याच भागातील त्याच विचारामुळे काम करणारे या सगळ्यांना साहित्य निर्णयाचा उपयोग होईल आणि महाराष्ट्रात विशेष आपल्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नाला जे चित्र आपल्याला बदलायचं त्याला त्याचा हातभार लागेल आणि म्हणून त्यांचा हा राष्ट्रीय निर्णय अतिशय योग्य मिळेल आणि राज्याच्या हिता त्यावर चालू झाले हा यशो याचा मला मला मनापासून हो आनंद आहे आता अधिक काही सांगण्याची आवश्यकता नाही त्या संघटनेमध्ये काम करतील जी काही वाहनं असतील त्याला सामान्य राहण्याची शक्ती त्याच्यात आहे वेगप्रसंगी तिथं संघर्षाची वेळ आली तरी एका संतशी सहनची संघर्षाची भूमिका आणि त्याच्यामुळं त्यांची संघटनेच्या दृष्टीने ही अतिशय मोलाची आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना दोन शब्द सांगायची विनंती आमच्या पक्षाचे अध्यक्ष श्री जयवंतराव पाटील एक जयवंतरावांची मुलगी तुमच्या साक्षीने <coughs> पुन्हा तुमच्या सोबत येत्या साहेब खरं सांगू का मी फार मोठं वळण घेतलं काय बोलतायत जास्त वेळ घेत नाही सर आपला माझ्या आयुष्याचा बहुतांश काळ साहेबांच्या सोबत गेला जयवंत वगैरे लहान होते जयवंतचे जयवंतराव झाले आज माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले मी जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते भविष्यामधल्या लढाईला सिद्ध होण्यासाठी मी आपल्यासोबत आलेली आहे साहेब मी कधीही आपल्याला काही मागितलं नाही आणि जेता जे देता यायचं ते त्यांनी हक्काने मला दिलेलं दे आहे देशाच्या स्तरावर माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या एका हुतात्म्याच्या मुलीचं नाव व्हायचं काहीच कारण नव्हतं या देशासाठी अनेक लोक हुतात्मे झाले तुरुंगात गेले आयुष्य बरबाद झालं त्यांचं त्याच्यात त्या घरातली मी एक आहे मी फक्त एकच आपल्याला अभिवाचन देते ज्यानंतर आपल्याला आणि साहेबांना ह्या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे आणि आता परतीचे सगळे दोर मी स्वतः कापलेले आहेत मी दहा वर्ष आपल्यापासून दूर होते पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही साहेबांना माहीत आहे <coughs> मी घराच्या बाहेरही पडले नाही मी कधी कुणाला मतं द्या म्हणून सुद्धा आवेदन केलं नाही वेदन केलं नाही किंवा कोणाला भेटले नाही मी माझी सजा दहा वर्षाची खरं तर बारा वर्ष असायला पाहिजे होती वनवास बारा वर्षाचा असतो कदाचित कालांतराने कलियुगामध्ये दोन वर्ष कमी झाले असतील माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे परत आले मला म्हणाले साहेबांची तुला भीती वाटत नाही का म्हटलं बापाची भीती कुठं कोरीला वाटते काय वाटत नाही म्हटलं मला असं वाटलं की आपण मध्यंतर मोठा घेतला आणि मी त्या काळात म्हणायची हो पक्षातून गेलेल्या माणसाला पुन्हा फार पक्षामध्ये विचारतात वगैरे असं काही नाही ते तेव्हाही विचारत होते आजही विचारतात माझ्या आणि त्यांच्या अंतापर्यंत आम्ही आपल्यासोबत राहायचं ठरवलेलं आहे आपण सांगाल ते काम सांगाल ते दिशा फक्त एकच सांगेन कुठेही हिंडून फिरून आलेली ही चिमणी तुमच्या दारातली आहे तुमच्या हक्काची आहे आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुमच्या साक्ष्या साक्षीने फिरून पुन्हा जन्मेन मी आणि मी काम करेन जन्मलेलं लेकरू ले लहान असतं मी लहान नाही योगायोगाने साहेबांच्या मागे मागे पळत असते विचार माझी आणि सैरिक जेव्हा विचाराशी होते तेव्हा त्या निर्णयामध्ये आपल्याला काय मिळालं काय मिळालं नाही नफा झाला की तोटा कधीच विचार करायचा नसतो असं मला स्वतःला वाटतं एक त्यांची लहानशी कार्यकर्ता म्हणून काम करण्यात मला जो आनंद आहे तो आनंद माझ्यापासून हिरावला गेला होता मीच मीच निघून गेले होते रागात राग आणि भीकमाग म्हणतात तो राग आणि भीकमाग प्रकार मी केला मी सहन केला वेदनेचा सुद्धा भरला नाही कुठे किंवा ज्यांच्याकडे गेले त्यांना चेहरा पण दाखवला नाही मी त्यानंतर हे त्याचा शोध घ्या तुम्ही की सूर्यकांतताईंनी दहा वर्ष काय केलं तर काहीच केलं नाही भाकरी भाजल्या लेकरं मोठे केले नातवंडांना परदेशात पाठवलं आणि माझा माझा प्रेस माझी शेती हेच माझं जीवन होतं माझ्या शेतामध्ये मी रात्रंदिवस राबले आणि रात्रंदिवस ईश्वराकडे प्रार्थना करत राहिले की आमच्या साहेबाला उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांनी उभं केलेलं हे युद्ध हे साहेब जिंकणार हे सांगण्यासाठी माझ्या भविष्याची गरज नाही पण साहेब आता आम्हाला जास्त पळवा आम्हाला पळायला सांगा आपण असे चालू लागले की आमच्या पोटामध्ये खड्डे पडतात असं वाटतं की नाही दिस इज नॉट एज टू दुईस पण जे ज्या घरातली लेकरं अशी आमच्यासारखी पळून जातात त्या बापाला असंच काम करावं लागतं एवढंच मला म्हणायचं आहे आजपासून आपण आणि जयंतराव या दोघांना एक नवा सहकारी लाभलेला आहे आपल्या संस्कारामध्ये लहानाची मोठी झालेली सूर्यकांता कितीही वर्षाची झाली तर तुमच्यासाठी अजूनही नव्याण्णवची सूर्यकांता आहे आणि त्याच हक्काने आपण मला काम सांगावं मी करेन जयंतराव आपण लहान जरी असलात माझ्यापेक्षा तरी आपण माझ्या अध्यक्ष आहात आपला शब्दसुद्धा माझ्यासाठी शेसावंदी आहे आपण आता माझा कुठे कसा काय वापर करायचा तो आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा आपण मला प्रवेश दिला पक्षामध्ये त्यासाठी मी माझा परिवार माझ्या जिल्हे दोन्ही जिल्ह्यातले लोक हिंगोली नांदेड परभणीसुद्धा हे सगळे माझ्या परिवाराचे सदस्य आहेत मी कुठेही असले तर त्यांना तुटून राहिले नाही मी राष्ट्रवादीचा एकूण एक, एक माणूस माझ्या संपर्कात होता आणि त्यामुळे त्यामुळे ज्या घरात मी गेले होते त्या घरातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास नाही टाकला बरं झालं धोका बसला असता त्यांनासुद्धा आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हे काही पिल्लू चकलेलं निघत नाही राष्ट्रवादीतून आणि तेही शरद पवारांच्याच शरद पवारांच्याच राष्ट्रवादी साहेबाचा ताईचा जीव आहे आणि खरंच जीव आहे साहेब सांगितल्याने होत नाही आपल्याला माझा स्वभाव माहीत आहे तुमचा मला माहीत आहे पण मी फार मोठी घोडचूक केली होती आपल्या साक्षीने आणि माझ्या अध्यक्षाच्या साक्षीने सांगते आपण मना, मनात कळवळून म्हणाला होता की काय करणार आहे तिथे जाऊन मी त्या विचाराची नाही आहे हिच्या रक्ताच्या थेंबाथेबामध्ये थे थे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही काही नाही करणार तिथे मी काहीच नाही केलं साहेब का गे मालूम नाही इधर गे कुछ नाही गिलास थोडा बारा ना असे झाली आमची गोष्ट त्यामुळे हास्यास्पद आहे पण हे हसणं सुखाचं नाही आहे या हसण्यामध्ये माझे हरवलेले दहा वर्ष माझे कष्ट मला जे काम करायचं होतं ते थांबलेलं होतं मी थांबून ठेवलं होतं पण आता म्हणून मी सांगितलं की आपण काहीच काळजी करू नका तुमच्या संगतीने मी जन्मेन एवढंच आपल्याला सांगते आणि आपल्याला काम करणारे दोन हात जास्तीचे मिळालेले आहेत असं समजून तुमच्यासाठी चालणारे दोन पाय दोन हात हेच माझ्याकडे आहे तुम्हाला माहीत आहे मी काय धनिक नाही धनिकांच्या कुठल्याही नादामध्ये सुद्धा नसते मी धनाचं माझं जमतच नाही त्यामुळे सरस्वतीची कृपा आहे तुमचे आशीर्वाद आहेत एवढ्या भांडवलावर माझं उर्वरित आयुष्य माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत साहेब या पक्षासाठी या पार्टीसाठी तर तुम्हाला आता आमची गरज नाही आम्हाला तुमची गरज आहे आम्हाला असं वाटतं की साहेबांचं तुळा तुळा झिजणं आता कमी झालं पाहिजे आपण साहेबांच्या रूपाने काम केलं पाहिजे मी असेल जयंतराव असतील विजय गव्हाणे असतील असे अनेक सहकार्य आहेत अनेक लोकांना परत यायचे घाबरतात साहेब ते तुम्हाला मी म्हणलं तुम्ही घाबरू नका थांबा थोडं मला जाऊ द्या बिळामध्ये मग मी तुम्हाला घेऊन जाईल अनेक अनेक लोकांची इच्छा आहे पक्षात येण्याची पक्षात काम करण्याची त्यामुळे आपण साहेब निर्धास्त असा की आता पुन्हा आपण नव्याण्णवसारखं जोमाने काम करू आपण जे ते सांगाल ते जे काम असेल ते कुठलंही काम माझ्यासाठी लहान मोठं महत्त्वाचं नाही महत्त्वाची कामं असतील बिनमत्त्वाची सुद्धा कामं आपण मला सांगावीत आपण आपल्या आशीर्वादाचा हात माझ्यावर माझ्या परिवारावर माझ्या विभागावर ठेवावा एवढीच विनंती करून पुन्हा एकदा जयंतराव आपले आणि साहेबांचे मी आभार मानते की वाट चुकलेल्या कोकराला तुम्ही जवळ घेतलं त्याबद्दल मी आपले आभारी आप आहे धन्यवाद कन्नएल सर, सर? कन्नड आहे ना तुम्हाला बसले आहे वर्ष आम्हा सगळ्याच बराखडाच्या मंडळींना खूप आनंद झालेला आहे आपण परत एकदा दहा वर्षाचा कालखंड विसरून परत एकदा राष्ट्रवादीमध्ये आपण प्रवेश घेतलेला आज या निमित्ताने आपण सर्वच आहे मी कतूक चांगलाचे आभार मान प्रांताध्यक्ष जयेंद्रबाई पाटील साहेब रवींद्र पवार सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचे आपण सर्वच आहे आज या कार्यक्रमासाठी आपण आलात

अरे अकील सेन केसटिस टिकेट जास्त सर्व मेदी साहेब केले जस्टिस टिकेटी सोने स्वीकार मेरे साथ देशमेंट पार्लिमेंटचे नॉन बिजनेसी बिजनेस जो हैं इनमें से कई सच्चे ने बात की मेरी राय खुशी मैंने उनको सलाह दे दिया कि आप गवर्नमेंट से बैठे हुए लोगों को सीकर से सीख के लिए अफसोस वहाँ का इलेक्शन होना चाहिए इससे हमारी सहमति है ये संदेशा दीजिए

लग रहा है सरकार गंभीर है गंभीरता से इस चीजों को लेकर वर्कआउट पूरा है सीधी बात यह है कि बिहार हो कुछ राज्यों में इसकी रूल ज़्यादा है ऐसे अखबार में आ रहा है जो कुछ आ रहा है पूरे देश की नवजान की फीस सूजन की फीस जो मेहनत से तैयारी करते और एग्जाम का आखिर होने के समय जब ऐसी नीति ऐसी या ऐसी बातें सामने आती है तो ये नई सीढ़ी की मानसिकता पर क्या असर होगा ये नजरअंदाज नहीं कर सकते और इसीलिए गांव में है बैठे लोग उनकी जिम्मेदारी ज़्यादा है कि ऐसी स्थिति में उन्होंने जाँच करनी चाहिए करेक्टिव एक्शन लेना चाहिए और ये सुंदर तो है इनका नुकसान नहीं होना चाहिए देना सर एक सवाल ये रहेगा कि जो लोकसभा चुनाव में जैसा प्रदर्शन रहा उसके बाद से अजीत पवार और उनकी एनसीपी का एन के साथ चले जाना ये कहीं ना कहीं फैक्टर बता रहा है ए की परफॉर्मेंस को लेकर और अब जब विधानसभा चुनाव आ रहे हैं हम देख रहे हैं कि कई सारे नेताओं घर वापसी हो रहा है यदि उस उस भाग से लोग आना चाहे अजीत पवार के फैक्ट्री से तो क्या आप उनको वापस पार्टी में लेंगे लेंगे तो किनारा? ना नहीं ये बात तो सही कि अभी हमारे सीट के अध्यक्ष जी ने कहा इस बारे में इसमें पार्टी के लिए लोगों के लिए जहाँ मदद हो जाएगी पार्टी में काम करने वाले कार्यकर्ता का हौसला बढ़ जाएगा ऐसे साथियों को साबित करने में कोई समस्या नहीं मगर जी लोगों ने पार्टी में रहने के बाद पार्टी से बहुत कुछ लाभ देने के बाद पार्टी का नुकसान करने के कदम उठाए हो गए इस बारे में पार्टी के सब साथियों की राय लेनी पड़ेगी उनकी राय का सम्मान करना पड़ेगा वो तो केस बाय केस व इशू होऊ शकता आहे जनरल कमी नाही होती मी आत्ताच सांगितलं विचार दिला की सरसत निर्णय घेणं तिथं योग्य मला सांगता येणार नाही आमच्या पक्षातले जे सगळे आमचे सरकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन आणि येणारे ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यातल्या सरकार्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सगळे सूचनेचा आधार राखून या संबंधीचे निकाल घेतले जाते जनरलाइज असं स्टेशन करता येणार नाही त्याच्यामध्ये जे येऊन पाहतात त्यांचं योगदान त्यांची का

स्वच्छ की सामाजिक ऐक्याच्या संबंधी चजू नाही आज ओडिशी आणि अन्य जाती मराठा असो किंवा कुणी असो या सगळ्यांच्या मध्ये एक प्रकारची जुजे असणं की समाजाच्या दिशेनं नव्या पिढीच्या दिशेनं राज्याच्या दिशेनं अजिबात योग्य आहे आणि म्हणून आम्हाला सर्वांची भूमिका याच्या स्वच्छ आहे की हे सामाजिक ऐके झालं पाहिजे याच्यामध्ये शेतीची भूमिका तुम्ही घेता कामा नाही समाजात यांची ते कतुता न राहील याची काळजी घेतली पाहिजे आणि विशेषतः ज्या भागामध्ये होतं आहे त्या भागातल्या जुन्या फिजीने स्वातंत्र्याच्यासाठी खरेदीचा कसा खाली आहे ही जे का हा एक असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या जे काही दरेज आहे त्या धरणामध्ये अतिशय मोठं योगदान देणारा हा जिल्हा आहे आम्ही जो काही के ही ठिकाणं अशी आहेत की त्यांनी इतिहास निर्माण केला आणि म्हणून ज्याचा सतत दृष्टिकोन निराफत होता त्या भागामध्ये ह्या दृष्टी दृष्टिकोणत आहे त्याची अस्वस्थता आम्हाला सगळ्यांच्या उद्या आमचा फ्लॅट राहा जाईल

लिहाज क्षेत्र में वहाँ कुछ कदम उठाए वापस कुछ विशेष नहीं है लेकी जी कई महीनों से इस विचारधारा को समर्थन करते थे और उनके गाँव में इसे कुछ कदम उठाए अच्छी बात है कोई ना कोई राज्य और खास सं केंद्र सरकार का हिस्सा जो है वो इसमें इस तरह के

गोष्टी सगळ्यांनी तर इंग्रजी का तिथं मराठीतसुद्धा बोलतायत कोणत्याही भाषेत बोलता येत तर तिथं भाषांतर केलं जातं त्यामुळं एखादी व्यक्ती जन्मांसात काम करणारी जे स्वातंत्र्य त्या संसदेमध्ये जात असेल तिच्या भाषेवर प्रश्न उपस्थित करणं हे काही शहानपणाचं लक्षण नाही आणि त्याला उच्च live scene juga esa mahu hadir thank you eh kami thank you